प्रियांनो, आज आमचा विषय आहे जीव, आत्मा आणि शरीर. हालेलुया. प्रियानो, देवाने प्रत्येक मनुष्याला जीव, आत्मा आणि शरीर हे दिलेलं आहे. हालेलुया. हे सत्य आहे की प्रत्येक मनुष्याला देवाने जीव, आत्मा आणि शरीर हे दिलेलं आहे. परंतु प्रियांनो, आम्ही आमचं जीवन जगत असताना आम्ही कधी विचार करत नाही की देवाने आम्हाला जीव, आत्मा आणि शरीर हे कशासाठी दिलेलं आहे. हालेलुया. तर हे समजून घेणं प्रियानो फार जरुरी आहे की देवाने आम्हाला जीव, आत्मा आणि शरीर का दिलेलं आहे. हालेलुया. तर आम्ही पहिली गोष्ट या ठिकाणी पाहूया, जीव. देवाने आम्हाला जीव का दिलेला आहे? तर पवित्र शास्त्रात जर आम्ही पाहिलं तर स्तोत्र संहिता याचं पुस्तक याचा 103 अध्याय 1 आणि 2 वचनात जर आम्ही पाहिलं त्या ठिकाणी राजा दावीद म्हणतो, हे माझ्या जीवा यहोवाचा धन्यवाद कर. हालेलुया. राजा दावीद आपल्या जीवाला आज्ञा देतो की हे माझ्या जीवा यहोवाचा धन्यवाद कर. हालेलुया. दुसऱ्या वचनामध्ये लिहिलेलं आहे, हे माझ्या जीवा यहोवाचा धन्यवाद कर आणि त्याचे सर्व उपकार विसरू नकोस. हालेलुया. तर प्रियानो, या वचनात दोन गोष्टी आम्हाला पाहायला मिळतात.
पहिली गोष्ट आहे की धन्यवाद आणि दुसरी गोष्ट आहे की उपकार मानणं. तर प्रियांनो, देवाने आम्हाला जीव का दिला आहे? तर धन्यवाद देण्यासाठी आणि देवाचे उपकार मानण्यासाठी. हालेलुया. दुसरी गोष्ट आहे आत्मा. देवाने आम्हाला आत्मा का दिला आहे? पवित्र शास्त्रात जर पाहिलं तर योहान लिखित शुभवर्तमान याचा चौथा अध्याय 23 आणि 24 वचनामध्ये लिहिलेलं आहे, देव आत्मा आहे आणि जो कोणी त्याची भक्ती करतो त्याने आत्म्यात आणि खरेपणात करावी. हालेलुया. प्रियानो पहा, जो कोणी त्याची भक्ती करतो, भक्ती म्हणजेच मुळात आराधना करतो, त्याने आत्म्यात आणि खरेपणात करावी. हालेलुया. याचा अर्थ आत्मा देवाची आराधना आणि भक्ती करण्यासाठी आहे. हालेलुया. त्यानंतर प्रियांनो आम्ही पाहूया की शरीर कशासाठी आहे. जर पहिला करिंथकरास पत्र याचं पुस्तक 6वा अध्याय 20व्या वचनात जर आम्ही पाहिलं तर या ठिकाणी काय लिहिलं आहे? कारण तुम्ही मोलाने विकत घेतलेले आहात, तर तुम्ही आपल्या शरीराने देवाचे गौरव करा. हालेलुया. तुम्ही मोलाने विकत घेतलेला आहात, तर तुम्ही आपल्या शरीराने देवाचे गौरव करा. याचाच अर्थ प्रियानो, शरीर हे देवाच्या गौरवासाठी आहे. हालेलुया. जीवाद्वारे धन्यवाद आणि उपकार मानणं, आत्म्याद्वारे आराधना करणं, शरीराद्वारे देवाचे गौरव करणं. याच करता प्रियांनो, देवाने आम्हाला जीव, आत्मा आणि शरीर हे दिलेलं आहे. हालेलुया. हे आमच्या आध्यात्मिक जीवनात आम्हाला समजून घेणं फार जरुरी आहे.
जीव, आत्मा आणि शरीर पाप करण्यासाठी नाही आहे, तर प्रियानो, जीव, आत्मा आणि शरीर धन्यवाद देण्यासाठी आहे, उपकार मानण्यासाठी आहे, आराधना भक्ती करण्यासाठी आहे, देवाचे गौरव करण्यासाठी आहे. प्रियानो, आज हे आम्हाला समजून घेणं जरुरी आहे. हालेलुया.